एक मामाचं कुटुंब म्हणून या कुटुंबामध्ये आम्ही वाढलो झालो आमच्यावरती अपार प्रेम आणि माया करण्याचं काम डोंबोशी त्या ठिकाणी केलं एक गोष्ट मला आठवते तेहतीस वर्षापूर्वी पंचायत समितीला मी आणि जिल्हा परिषद गणपतराव फुजोडे साहेब आम्ही उभे होतो आणि प्रचार दौरा गोरी गावामध्ये असताना जो डिषेट त्या ठिकाणी आले आणि त्यावेळी त्यांनी गणपतराव फुलडे साहेबांना म्हणजे माझी माझे मित्र म्हणून तुम्हाला ही मला मदत द्यायची गणपतराव फुलडे साहेबांना त्यांनी पाच हजार रुपयाची मदत त्या ठिकाणी त्यावेळेला केली आणि मला तीन हजार रुपयाचे रोख मदत त्या ठिकाणी मिळवू त्यावेळी केली माझ्या राजकीय जीवनामध्ये या परिसरामध्ये भरभक्कमपणे पाठिंबा उभं राहण्याचं काम जोड त्या ठिकाणी केलेलं आहे की मी आयुष्यामध्ये कधीच विसरू शकत नाही ध्वनीबा अतिशय स्पष्ट बोलणार आंबेगावला गेले चाचणाला गेले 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 स्मशानभूमीच्या परिसरामध्ये काही जर करणं गरजेचं तर त्या ठिकाणी स्पष्टपणे मागणी करणार भाषणामध्ये आम्हाला सुद्धा इथं आल्याच्या नंतर इथं स्मशानभूमीची अवस्था अतिशय बिकट होती ध्वळभाऊ शेटने सांगितलं की तुम्हाला आता संधी मिळालेली आहे आतुरशेतला पण साईड जर तुम्हाला संधी मिळेल जे आमचा स्पेशल सगळा परिसर हा चांगला झाला पाहिजे आणि म्हणून आमदार साहेब चारही जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जे भव्य दिव्य सभागृह या ठिकाणी उभं राहिलं स्पेशल मुलीच्या फलीकडच्या बाजूला तिथं काही काम झालं आपले आनंद भंडारी साहेब या ठिकाणी आहे झाले आपल्या गावचे सुपुत्र त्यांनी सुद्धा नंतर काही निधी त्या ठिकाणी आणि मुलीचं काम झालं त्या सगळ्या संकल्पना आणि मागणी ही दोन्ही भाऊ या ठिकाणी होती त्याचं स्वप्न खऱ्या पूर्ण करता आलं या ठिकाणी मला सांगायचे ध्वनी भाऊ शेख च तुरंग व्यक्तिमत्व अनेक क्षेत्रात ध्वनी भाऊ स्पर्श केला उपस्थित आहे माझी आमदार साहेब तुम्हाला विनंती आहे की ध्वनी भाऊ जसं वारकरी संप्रदायामध्ये काम केलं सरकार क्षेत्रामध्ये काम केलं शेतकरी महाराजांच्या शोहऱ्यामध्ये त्या ठिकाणी काम केलं सार्वजनिक जीवनामध्ये काम केलं तसंच बैलगाडा क्षेत्रामध्ये सुद्धा ध्वनी भाऊ लांडगे लाडके साहेबांना ज्या उल्लेख केला अतिशय मोठं काम आहे आणि म्हणून गुरुदेव यांच्या काही स्मरण या ठिकाणी जावं म्हणून इथं बैलगाड्याच्या घाटासाठी आमदार साहेबांनी जवळपास वीस लाख रुपयाचा निधी यापूर्वी दिलेला आहे आणि म्हणून आमदार साहेब तुम्ही धोंडेबाऊ शेठ यांच्या पुण्य स्मरणार्थ इथे एक व्यासपीठ व्हावं आणि त्याला धोंडेबाऊ नाव द्यावं दहा लाख रुपयाचं त्या ठिकाणी व्यासपीठ आमदार साहेब तुम्ही द्यावं अशी माझी अपेक्षा याने निमित्तानं तेवढा धोंडेबाऊ काहीतरी स्मरण या ठिकाणी आपल्याला राहील दीपेपाच्या करसुमनांनी देवपूजेला ज्यांनी अखंड त्यांची जीवनयात्रा हे सरे बघणार अशा प्रकारचे कुटुंब व्यक्तिमत्व आपल्यामधून गेले आहे धोडेवशीच्या जाण्यामुळं पिंगट परिवार त्यांच्या सर्व नाते त्यांच्या दुःखामध्ये हो, आपण सर्व यावं प्रदीप असेल संतोष असेल विक्रम असेल विद्या असेल आमच्या बहिणी असतील या सगळ्यांच्या बरोबर आपण सगळेजण त्या ठिकाणी निश्चितपणे आहोत त्यांना जनता जीवनामध्ये ज्या ज्या वेळेला अडचणी येतील त्या ठिकाणी आपण त्यांच्या पाठीमागे भरपूर उभं राहू असा विश्वास देखील या ठिकाणी आपण सगळे त्यांना देऊया एवढं या निमित्तानं सांगतो आणि पुन्हा एकदा अतिशय नम्रतापूर्वक आपण सर्वांच्या वतीनं महाराष्ट्राचे सहकार मंत्री आमदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या वतीनं अंतकरणपूर्वक आदरांजली समर्पित करून मी माझ्या दो दोन शब्द या ठिकाणी संपवतो कार्यवहून जसं